Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. जयंतराव मागचं झालं गेलं विसरा, आता जिल्ह्यात मोट बांधण्यासाठी पुढाकार घ्या. माजी आमदार विलासराव जगताप. जत प्रतिनिधी. जिल्ह्यात जे आता राजकीय गडबड सुरू आहे हे थांबायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मागचं जे झालं गेलं विसरून खासदार विशालदादा पाटील, आमदार रोहितदादा पाटील, आमदार अण्णा लाड या सर्वांनी एकत्र येणे गरजेचे असून ही राजकीय मोट बांधण्यासाठी आता राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन माजी आमदार विलासराव जगताप यांनी संख येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांच्या हस्ते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बसवराज काका पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या उद्घाटनावरून प्रसंगी माजी आमदार विलासराव जगताप बोलत होते. जगताप म्हणाले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे. भीती दाखवून पक्षात घेण्याचे काम सुरू असून पक्षाच्या पक्ष फोडून सत्ता स्थापन करणे हे पाच वर्षात महाराष्ट्रातील जनतेने बघितले आहे. हे लोकशाहीला घातक असून परवाची निवडणूक या तालुक्यातील जनतेने बघितले आहे. हे तालुक्यातील चांगली माणसं निवडणुकीला उभे राहणं अवघड आहे व पुढील काळात निवड निवडून येणं अवघड आहे. जयंत पाटील हे जलसंपदा मंत्री असताना सहा टी एम सी पाणी जत तालुक्याला दिले. त्यानंतर आम्ही म्हैसाळ विस्तार योजनेला गती आणण्यासाठी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकतो असे सांगितले व आंदोलन केल्यानंतर म्हैसाळ विस्तार योजनेचा प्रश्न मार्गी लागला. पण आता काही लोक आम्ही योजना मंजूर केलो असे सांगत सुटले आहेत. खोटं नाणं जास्त दिवस बाजारात टिकत नाही. माणसं एकदा फसतात, दोनदा फसतात, मात्र सारखं फसत नाहीत असे माजी आमदार विलासराव जगताप यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. आमच्यामुळे म्हैसाळ विस्तारित योजनेचा प्रश्न मार्गी लागला असल्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी म्हणाले.